नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हसताय ना? हसलंच पाहिजे. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त, तुमचा आवडता RJ Sujay आणि तुम्ही ऐकताय तुमचं आवडतं पोटॅटो FM Rocks 77.7. सकाळचे 7 वाजून 7 मिनिटं आणि 7 सेकंद झाली आहेत. तुम्ही ऐकताय एक सदाबहार सुरेल रोमॅन्टिक गीतांचा कार्यक्रम. सोबत आज आहे 22 नोव्हेंबर, सुजय आणि तारकाची अॅनिव्हर्सरी. तर ऐकूया एक रोमॅन्टिक गीत.
शादी हुई अब तो राज है तेरा, रिमोट भी अब और दिल भी मेरा.
कधी कधी सकाळ एखाद्या आठवणीसारखी उलगडते. आजची ही गुलाबी थंडी तशीच आहे मंडळी. पोटॅटो FM Rocks 77.7 वर तारकाशी पहिल्या भेटीची ऊब आजही तितकीच फ्रेश आहे. गाणं पुढं जातंय आणि मनही तिच्या स्मितावर थांबून गेलंय. ऐकूया पुढील सुरेल आणि रोमॅन्टिक गीत.
तारका तू सुजय मैं, तारका तू जब गाती है दिल मेरा मुस्कुराता है. तेरी आवाज में जादू है जो सबको भाता है.
तारका तू सुजय मैं, दो दिल एक कहानी है.
म्हणतात ना, काही लोक भेटत नाही, ते घडतात. आणि माझ्यासाठी तारकेश्वरी ही अगदी तशी घडलेला सुंदर क्षण. पोटॅटो FM Rocks 77.7 वर अॅनिव्हर्सरी वाईब्स जोरात आहेत आणि या गाण्यात तिचं नाव कानावर पडलं की मनही स्मित करतं. ऐकूया एक सुरेल गीत.
तारका तू ही मेरी धुन है, तारका तू आई मेरी जिंदगी में, जैसे सुकून उतर आया हवा में. पहले बस शोर था मेरे दिल में.
एक छोटासा किस्सा सांगतो. पहिल्या चहात साखर विसरली होती, पण आजच्या प्रत्येक दिवशी तिच्या प्रेमानं आयुष्य गोड झालंय. पोटॅटो FM Rocks 77.7 वर अॅनिव्हर्सरीची मजा दुप्पट झाली आहे. हे गाणं तिच्यासाठी, अगदी मनापासून, दिल से.
तारका तू, सुजय मैं.
किती फनी आहे ना? गर्दीत हजारो चेहरे दिसतात, पण मनाला शांतता देणारा एकच असतो. माझ्यासाठी तो चेहरा म्हणजे तारका. आणि हो, आठवण करून देतोय, संध्याकाळी 8 वाजता आपला तो केकवाला येतोय, अक्की भाई. पोटॅटो FM Rocks 77.7 वर आपलं अॅनिव्हर्सरी स्पेशल चालूच आहे आणि हे पुढचं गाणं म्हणजे आपल्या दोघांच्याही आठवणींचा साऊंड ट्रॅक.
तेरी हंसी में कोई बात है, हर लम्हा तुझसे मुलाकात है. नजरों में तेरी जो नूर है, वो मेरे दिल की जरूरत है. तू मुस्कुराए तो दिल गाए, प्यार की धुन खुद बज जाए.
आणि हो, अॅनिव्हर्सरी म्हटलं की एक thank you तो बनता है बॉस. तारकेश्वरी, तू माझ्या आयुष्याचा शांत सूर आहेस. पोटॅटो FM Rocks 77.7 वर हे खास मोमेंट आपण जपतोय आणि हे पुढचं गाणं तुझ्यासारखं चमकणार. मी होतो आपला होस्ट आणि दोस्त, आपला आवडता आरजे सुजय. हसत रहा, प्रेम करत रहा, कारण हसणं म्हणजेच प्रेम करणं. Once again, happy anniversary, Tarkeshwari.
एक लड़की थी जिस पे क्रश करता था, देख ब्लश करता था, और क्या करूं, नाम उसका था आयुष, डर लगता था, सहमा रश करता था कि क्या कहूं। फिर उससे बात होने लगी तो दिल दीवाना होने लगा। बढ़ रही थी दोस्ती और बस यूं ही हंसी खुशी मैं उसको कहने लगा। रात को जो तू ख्वाब ले मैं ख्वाब तू, मखमली सी रेशमी सी आवाज तू. रात को जो तू ख्वाब ले मैं ख्वाब तू, मखमली सी रेशमी सी आवाज तू, जिसको सुन के तेरी नींद को आराम हो, जैसे मैं के तेरे पास में गुलाब हो. कहती जिंदगी में आया कैसा क्रैक है, कह ले कुछ भी तो मेरा कप केक है. रात को जो तू ख्वाब ले मैं ख्वाब तू, मखमली सी रेशमी सी.